इकडे कोण साठ, इकडे कोण सूट करी, त्याला बत्तीस शपथ आहे.
हा. हा.
बत्तीस बत्तीस झाडून मारल्याशिवाय राहणार नाही.
बत्ती काय करणार रे? अरे वा, काय रे?
नाही जी, इथे येऊन काय केलं?
देवब्राह्मणाची केली सेवा आणि हरिनामाचा केला घोष.
हा हा, तुम्ही हरिनामाचा केला घोष, मी सभेत कसा म्हणला दोष बघा.
हा, म्हणजे रे कशी होती?
मगाशी सभा कशी होती, आता सभा कशी पाणी थंड शीतल आहे.
शीतल, थंड शीतल.
हा आहे की नाही जी? हे बाहेर बाय पाच आहे, गावात बाय गावकऱ्याचो, अरण्यात बाय व्याघ्राचो, राज्यात बाय राजाचो, घरात बाय कारभारणीचो, आणि या सभेत बाय sankasur गाजीबागाचो.
कोण कोण रे? गावापुरता, अरण्यापुरता, राजापुरता, अरे घरापुरता. वा, भले शाबास.
देव देव ब्राह्मण हसत होतो आणि एकच सांगतो, कुणी कुणी जागेत बसू नये, कुणी कांद्र कटला, कुणी कांद्र कटला करू नये, अशी हात जोडून नम्र विनंती आहे.
आणि काय रे? हा, अरे कशाला बसणार, जागा पुष्कळ आहे. हा, वा रे वा.
नाही की लपा लपा, सावल्यामध्ये लपा, शेंडीमध्ये सुपारी, नाकामध्ये चुना, होईल कसा शिक्षणी निर्माण.
हा, कोणी काढा रे? सावला फाटून जाईल गड्या. अरे शेंडी जडेल, अरे नाक झडेल. हा, का रे?
नाही की आंब्यावर जांबा, कोंबडीवर धोंडा, माडावर गाय.
हा, हे दैत्यरता, या दोन चार गोष्टी तू सांगितल्या, याचा अर्थ कळला.
हा हा, अरे ते कळलं
आंब्याला कसे जांभे लागतात, आंब्याला आंबेच लागणार. आणि काय कधी मनावर चढतंय, काहीतरी सांगतोस.
लागणार करतली. प्रत्येकान प्रयत्न करूचे असत, तुम्ही काय चढ व्हाया, प्रत्येकाक कळा व्हाया, पण तुमका बघूचा हा, पण तुम्ही आमच्याकडे खालती या, सगळं तुमका दाखवतोय.
कसले नको तसले प्रयत्न. हा हा, खालते म्हणजे खर सगळं, हे सगळं म्हणजे हा असा बोल.
म्हणजे काय काय असतात होय दाखवतोय. ऐकलं गो?
हा,
श्रीमंत वर्गो गरीबाकडे नोकरेक रावलो.
शिरा पडली तोंडावरती.
काय ता
श्रीमंत गरीबाकडे कामाक राहात. अरे गरीबाचा श्रीमंत घरी असेल त्याला गरीब म्हणतात, गरीब.
ज्याच्याकडे ज्याच्याकडे अन्नच करणार तो कोण, त्याचं नाव ऐकलं आज टेंब्या टेंब्या टेंडलीत घाल मांडव, वासराचा अंगठ आया तांत्रिक खांडव.
काय रे? हा, आणि उजू हात काय गेलो म्हणजे दोन्ही हातान कामा चालू.
बुधवार जेवक चालू होतो, दोन्ही घातात कामा सुरू होती.
हा,
सकाळी उठलो, गोट्यात सुटलो आणि कापूक सुरुवात केल्या.
किती गोरवांचो माने की काय तर?
हो मटण करी होतो, ओ कापी होतो ना, टावणे सोडल्या, सगळ्यांकडे सगळ्या वाळगत घातल्या.
हा, तर हा, म्हणजे सुकत घातल्या.
हो जिथे घरा सुकत घालता,
तूच सांगतो वाढलं त्याचा अर्थ काय? सुकतच होतात सर्रा.
सगळ्यांका चराक सोडल्या, चरतत ती बघल्या आणि आपण डोळे ढाकल्या.
हा, डोळ्यामध्ये पोरगो वर गेलो, डोळे केव्हा लागतात, झोपलो.
वर जाऊ ना, ओगी झोपलो. उठान बघता तर सूर्य कपाळावर,
हा, म्हणजे उतरा होतो कपाळावरून खाली.
कपाळा येईल तो दळान मरतो नाही तो.
तूच सांगतोय म्हणजे दुपार झाली असं म्हण.
हो मध्यंत झाली. हा मध्यंत झाली.
हा, झाडावरच्या सगळ्या त्याच्या पोटात रिगले.
जरा जरा कावळे आरडाक लागले. झाडावले पोटात कसे जातले?
आता माका कसं माहिती गेले रे काय कळतले ते कसे कळतले?
पुढसून जातले का मागसून जातले? हो, झाडावाले कावळे नुय, भुकेचे कावळे.
मग भुकेचे.
भूक लागली पोरा, पोर करतलो काय?
हा हा.
सबन फिर फिर फिरलो, खाण्यार का काही एक नाही.
आणि अरे बाबा, हैराण झालो.
पोर हैराण झालो आणि असं उभं राहिलो आणि लांब नजर फेकून दिल्या.
हो, म्हणजे डोळे काढले पुढे टाकून दिले.
हो, डोळे काढल्यानंतर आपाप मोकळं झालो.
काय राबतो?
हो नाईजी, डोळे काढूक नाही, लांब बघल्यान.
तर तर म्हणजे दूरवर पाहिलं.
अरे सरकारी बंदोबस्ताची आलो, सरकारच्या मालमत्तेची तिची नाव ऐकलात?
सरकारी बंदोबस्त म्हणजे रे. हा हा. काय रे?
हापूस बापूस.
हा. ए बापूस होतो तुझो काय माझो?
हा, तुझं माझं एकच ऐकलं तो.
होय ए?
हापूस बापूस परेल मरेल फर्नांडिस ख्रिश्चन ख्रिश्चन नुई फर्नांड फर्नांड.
हा, फर्नांडिस ख्रिश्चन. फर्नांड.
बगल्यात एक आमली होती, आमली आमली होती.
एक आमली.
ती आमले रंटूच्या कंटुळा येदी येदी होती, परी हिरवीगार लाल बुंद पिवळी अशी सुरकुटी पडलेली अशी होती.
कंटुळा म्हणजे परिपक्व झालेली फळं. ही हा हा सुरू पडले. हा हा पाणी तुटला.
कारण बघल्यान वर पोरा तोंडाक पाणी सुटला. पोर करतोला काय? पोराचा हात पचना पण बघ बघ बघल्यान आणि एक एक दगड मारून सुरुवात केल्या.
हा हा. दगड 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 म्हणतो नाही का?
हा दगड, हा दगड, मी दगड बोललोय.
आता तू काहीतरी वेगळं बोललो तू. दगड.
दगड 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 मारून सुरुवात केल्या.
हा.
दगड काय वर जायना, कंट्रोल काय खाली येना.
हा.
बघ बघ बघल्यान साडवाक हात घातल्यान.
मग हा म्हणजे जाताना पिशी धरून साडवाक घेऊन गेलो.
साडवाक किती मरा आता थंड लागता आणि पुन्हा गरम जाता.
तूच सांगतोय साडवाक घेऊन गेलेला. तर तर खाडू.
तर साडवाक नाडू काष्टाला केला खाडू वापरा पण पडलो बापण ढकलून दिले,
हा जमिनीवर ढकलून दिले.
जमिनीवर ढकलून दिले.
जमिनीवर. मग तुका काय वाटता?
तुमचं लगीन झाला? हा, त्यांचं लगीन झाला, दोघांचं लगीन झाला.
तुका काय वाटता? किती दोघांचा झाला? दोघांचा झाला. किती आहे?
तुमची बाल तुमका जोक घालता किती विचारतोय?
नाही उपाशी नाही तुझ्या घराकडे येतो जेव. किती आहे?
त्यांना भरपूर खाल्यान, खाल्यावर पोराचा पट ह्या झाला, पोरा खालचा का दिसेना, हा जमीन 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 दिसेना.
ह्या म्हणजे ए खालचा तर काय तर सांग. मग तर सांग आधी खालचा दिसना काय असा म्हण.
पोर करतो काय? पाठी एक आंबली होती, त्याका उभं एक डळ होतो, आडवं एक डळ होतो.
एक आमली. हा.
आडे बसलो, उभे डळ्याक पाटल्यान आणि सुरुवात केल्यान.
आणि हा काय यालाच म्हणतात.
आंब्याला जांभू काय
आणि गाय कशी माडावर चढते? गाय कशी माडावर चढते? मग माणसाक कशा चढवय?
प्रयत्न करू होयो, प्रयत्नांती परमेश्वर वाळूचे नको पण नाही प्रयत्न करू.
कसले प्रयत्न नको तसले. परमेश्वर नको, काही नको नको, रगडही नको आणि तेलही नको.
एक जातीवंत कवी होतो, कवी.
कवी कवी.
हा ऐकला, सकाळी उठलो तर उठलो, तोंडाला शिरा मारल्या तर मारल्या, हो काट्याचा मारल्यानंतर फाळान मरतो ना, तोंड धुतल्या धुतल्या देवाचा केलं चंदन
हम्म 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 कसला कणकेचा काय बोरीचा? मग तो धुतला तर धुतलं. देवाचा चंदन करलं ना, देवाला वंदन करतात. वंदन घरात त्याच्या फुडल्या नाही काय?
वंदन तो पाटल्या सुटलो. तुमका माहित होत सकाळची पहिली पाटल्या उघडतो, नंतर फुडल्या उघडते.
हा वा हुशार दिसत.
सकाळच्या हातात घेतल्या काठी कान दिल्या ताडातून
काती नाही वाती.
माडातून पिढ्या तो पिढ्यात तो घुसमटात तुका कोणतरी.
रक्कन जाऊन पिढ्यात बसलो. वामण्याच्या गळ्यात मिठी मारल्या. हा कोण तो वामनो.
हा मृतिकेचा जामना म्हणतात त्याला.
हा वामनो, माका वाटलं बामनो.
होय वामनो.
वर बघल्यान पोरा घोडतो का दिसलो, पोर रडाक लागलो.
मग अरे बाबा.
परत फिरान बघल्यान पोराक फोडलेलो का दिसलो, पोर गाव लागलो.
हा अरे बाबा. मग गाव त्याचा गाणं तुका ऐकलं तू?
होय येता माझे दोन रेडे होते, त्यांच्याकडून मी जायचं घेऊन जा, घेऊन.
तुका गाव घेता? दोन रेडे, तिसरो रेडो घेऊन जा. मी म्हटलं दुसरो तरी रेडो घेऊन जा.
हा नाही नाही घेऊन जा. हा जेव्हा मी त्या गाणं ऐकलं त्याका 52 मात्रा होत ऐकलास आणि धा दिन धाडा ताला धा दिन धाडा तातील ताडा रात्रेक दोनदा फाटेक तीनदा
हा गाणं ऐकलं. मात्रा कसले? मात्रा कसले? हा म्हणजे ताल ताल असा मग. हा ह्यो काय ताला की काय?
आऊ ते मा ताला धा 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 धा
हा ताला. वा धारी काय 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 धारी काय धारी धारी किती धारी किती?
धारी किती धारी किती आता
हा वाजव. हा
आऊ मुझे माय, आऊ मुझे माय, पेटून पडलो पाय. आऊ मुझे माय, आऊ मुझे पेटून पडलो पाय. आऊ मुझे माय, आऊ मुझे पेटून पडलो पाय. कवड्यान काढलो कोको,
काहीतरी सगळं कवडं डोकं काढता.
कवड्यान कवड्या कवड्यान काढलो कोको, उंदरान काढलो ससो.
काय सांगता कवड्या
नाही जी होय काय सप्त्या गेला
काय तू तू सप्त्यासारखं नाचाक लागलं मग तसा वाजवू नको आमका. तुका काय वाटला?
सप्त्या.
तुका देता गुरु?
अ नाहीजी एकाच म्हणतात तो माडावर काय ती माडावर काय नव्हे.
हा ती माडावर काय ना
नाहीजी मी शिवाचो शिवभक्त असे म्हणून मी शिवा शिवा गोडदे नुय शिवा शिवा महादेवा.
काय शिवाचा शिवभक्त. काय गोडदे शिवा की का? आता गोडदे कोण वापरणार ना. महादेवा. काय करता काय? सगळ्या खोलीतला बाहेर काढलं की काय?
कोणे खोली साफ करून टाकलं.
वा अरे रे वा करता वा काय करता वा? शोम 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 चंदनम शोम
शिवम शिवम सुंदरम शिवम सुंदरम शिवम शुद्धिकरम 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 शुद्धिकरम.
शुद्धीम करम. त्याच्यावर किती टाकलं जरा?
हा का ते खडखड केले शुद्धी लावून आमच्या ठेवून देत. पण नाहीजी मी स्नान केलं मी स्नान केलं, पण इसर गुरगुरता कोण?
हो हा तू स्नान केलं, गुरगुर तुला कोण कोणतरी झोपलं असतं.
नाही नाही, डुकरा उतारतो तू.
ए डुकरा इले.
तो गुरगुरता कोण?
अरे ब्रह्मदेव हवनाशी बसले.
ब्रह्मदेव अवनात पडलो तर मग
हवनात नाही रे, हवन हवन म्हणजे तपश्चर्या.
तपा किती बसलो?
तपार नाही, तपश्चर्या.
चरिया.
हा ठीक आहे.
अरे मग किती तो किती?
ते कशासाठी बसले माहिती का?
हा किती आलं?
देवराज्य जोडावं आणि दैत्यराज्य मोडावं याच्यासाठी बसलेले.
हा
आणि त्यांच्यापाशी काय काय आहे?
हा हा काय काय?
4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे, 14 विद्या, 64 कला, अगमा निगम अशी आयुध्या आहे त्यांच्याकडे.
हा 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 त्याच्यामध्ये काय करतो?
जगाची उत्पत्ती करतो ते हे म्हणजे
अरे बाबा माझ्या, त्याच्यानंतर सामान मोठा म्हणजे हात जरा खूप होय.
आता सामान्य एकदम हात घातला याच्यात.
अरे बाबा माझ्या, उत्पत्ती करतात ते तो तो हो.
मग ते ते हे तो नाही जगाची उत्पत्ती करते ते ते हे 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 हो नाही ते रेड्याक थांबायचं की काय?
हा हे हे हो हो हे हो नाही हे ते.
हेच ते कसे काय इकूक बसले, इकूक बसले.
अरे बाबा माझ्या, ह्या करान किती आणल्या? हा
हम्म हम्म कसा?
अरे बाबा माझ्या, एक तुमचा बरा असा जर ढुकडूक केल्या
हा गुळ हे काय गुडूक म्हणजे सोप.
पुन्हा स्वप्न नरा.
हा हा कसं काय म्हणजे?
उद्या समजा गुडूक केलाय तर ह्यांका कोणाक बोलवू नको, बोलवची गरज नाही. असा कांदा पेटवायचा आणि ऊन टाकायचा बस.
ए बाबा हुशार दिसत तू.
हो जाताना 3 चिमटे घेऊन जायची.
काय किती
ऐकलेलो 3 चिमटे रका.
3 पे? हा
अरे बाबा माझ्या, झोपलो काय हो?
काय ते हात कशा पडतो त्याच्यावर? झोप तुला कसो? हा हा ढेंगात बसलो म्हणजे?
हो नाही बहुतेक ढांगात बसलो. ढांगा काय म्हणतात? ध्यानाक ध्यानाक.
हा ध्याना. तू सांगतोय ढेंगात बसलो मला. ध्यानाला बसलं, ध्यान ध्यान लावलंय ध्यान.
हा ध्यान भात कसा धडा कळलं ना, तुम्ही ध्यान मला ढांग लायले.
हा होय हो.
अरे बाबा माझ्या, त्याका उठो उठो.
उठव तुला कसं तू?
आजी कशी त्याका उठोय?
त्याची आजी तुका कशी उठवता ती?
एक तो तुका भात करून देते भात.
कसले भास नको तसले तुझे, नको तसले भास असतात तो काय तरी.
ए सोनी,
ए सोनी
ए सुंगली, ए बुगली बुगली, चुंकली चुंकली, खडे हात नाही तर फास मारते तर माका.
शुंगली, ए बुगली बुगली चुंकुले. हा
अरे बाबा माझ्या, ह्या काय हो?
हा दाढी. अरे काय हो, अरे दाढी आहे ती दाढी.
हा बोटाची निघत ना तेव्हा ती भूतपणात पण उचलायची.
बोटा कशी निघतली? हो
अरे बाबा माझ्या, तिया काय या भाकरी गोल असता.
काय रे काय करतोयस? काय
किस किस किस.
किस किस काय किस किस काय?
अरे बाबा माझ्या, हे किस तर कोण?
मी म्हटलं किस किस, का सांगतो किस किस.
किस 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 किस. ओ का बाबा गो, बाबा गो, बाबा गो, बाबा गो, बाबा गो, बाबा गो, बाबा.
ए तू बाबा गो बाबा कोण खडे काठी मारतो?
अरे तुका जीवन गेल्या.
हा कुठं काही तडफड का गेले तू मारतो का?
होय होय, मारत घेतले हो काय?
बाहेर गेले मारणार. हा मग नको ते काठी बसा.
नाही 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 नाणे तो नाही.
काय नाही गाचकर मारीन धरून.
नानेटो नानेटो नाही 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 नानेटो तो न्हय नाही खरस नाही खरस नाही तो न्हय ही मडवळीन ती वर बसता आणि पिटी उडी मारता ती नाही ती ही कर्म उभी आहे
हा, मी ऐकलंय नको का नानेटो तर हो नाही घनसदा खापी काय तर कपड्यात होता ती तर ती ज्याने कर्म करावं त्याला निस्तरावं, हैसरच करूचा आणि हयच भोगूचा.
त्याला निस्तरावं. होय होय. तुम्ही पालखी काढलेली
पालखी बिलकी ना तुझी काढायची ना, पालखी काढणार नाही.
पण मी कलाकार नाही. अरे बाबा माझे मी किती विचारतोय, मी जातीचो कलाकार आहे.
किती कलाकार म्हणजे ह्यो नाही मा ह्यो तर हा कलावंत म्हण.
यो फुलो यो यो न्हय, यो न्हय, कलाचो कलाकार. एक नंबर, एक नंबर.
कलाकार आणि कलावंत याच्यात फरक होत.
मी शिकारी.
म्हणजे गावातली सगळ्यांची तूच काढतो की काय?
काय का?
शी काढी म्हटलं म्हटलं तू हात असं केलं शी काढी शिकारी.
अरे शिकारी नू, अरे शिकारी शिकारी. एक नंबर. माझी बंदूक बघलास?
हो माहिती काय ना उलटी धरलं पेटा तर तुका लागत.
बंदूक बंदूक. होय होय होय. माझी बंदूक बघा, एका दोन वडी होत, माका तीन वडी होत.
हा आणि तुका आणि ते बोलतात ते का?
हा त्यांका चार वडी होत. ऐकला तो.
हा होय फाट झाला काय आणि आवाज खडसून पुढसून का मागसून?
आणि माझ्या बंदूक दोन आवाज होत, फाट आणि टूम. फाट का डुकर पडतो. सांगते सगळं सांगतोय तुमका, दोन्ही खडसून येतात ते.
हा हा दोन आवाज.
दोन आवाज, दोन आवाज, फाट आणि टूम.
हा
फाट दिला का डुकर पडतो आणि टूम दिला कडसून जातो.
हा टूम कडसून जाता.
पाचून पोरीला मागसून आणि आवाज पुढसून
हा पाटसून. हा आता खडे मारत डुकर खडे पडतलो तर म्हणजे फाट जाता तडे पडतलो.
हो डुकर मारतो. ना ना डुकर हडे पडतो.
अरे काय धरू सांगा?
हो मारते. हा
होय पडलो उठा नाही गेलो की काय गेलो.
पडलो पडलो बहुतेक. गेलो गेलो. होय पडलो पडलो. जायतो ना मी.
तर काय काय वाजवतो?
मी वाजंत्री. काय वाजयतय?
हम्म हम्म होय ऐकलं ना मी झोपेत.
सनय वाजयतय. मगापासून हुईच वाजयतय ती. हा सनय वाजयतय, टिमकी वाजयतय, ढोल फोडतय, तासो वाजयतय, सगळं वाजयतय.
होय हम्म हम्म सगळं वाजवतो.
होय.
वा आता काय सनई कसली वाजवतो?
पहिली सनय वाजयतय. गोयचा म्युझिक लाव, हालींचा लाव, कुची कुची होत आहे.
खयचा तुका खयचा जमता? खयचा? कुचू कुचू बाबा नको,
नको नको.
कुचू कुचू नको.
मग काऊना प्यार
कवण्या लोकांची घालून जाते बैल बांधतो.
काय नको.
होय काय लाव?
मग ह्या लाव, माझ्या माझ्या बाबांनी गणपती आणला.
हो फाक फाक काय मुजीत काय पुढचं फाक फाक.
ह्या नको. मग आपण ह्या करूया, सुगम संगीत नाट्य संगीत मिसळ करूया.
काय? हा हा आणि खातो नको.
आम्ही खातो.
हो हा आला.
अरे द्या नाईकजी टुकणी मोडली तो मी मी गोंधळी.
कुठली मोडली तर गोंधळी.
होय होय.
नाव काय रे तुझं?
चेंडूदास तुळजापूर अंबाबाई गोंधळ घालतय, तोंडात हात मारा.
राहण्याचं वस्तीस्थान, कुलदैवत. आता काय करणार? हा जवळ एकाच गचकन मारून जात तर त्याला पकवाज म्हणतात.
माझ्या नुय आडिया काय घातला आणि असे तेलाशिवाय परत नसते तर चाकवा गोंधळ घालते वाजवा.
पकवाज. हे वडे ना याला चकवा म्हणतात. आणि मगापासून चालले तर तुझ्या बकवा.
माया प्रीतीनं मी तुझला वंदिना चरण, माया प्रीतीनं मी तुझला वंदिना चरण, भक्तांची तू आदी माया भक्तांची, तू आदी माया.
हा
गोंधळाला ये गोंधळाला ये, गोंधळाला ये गोंधळाला ये, गोंधळाला ये गोंधळाला ये.
नायजी, हे काळे आमले देई दिली आहे, देई.
काळे खायची पत्रातली नाही बा.
होय. नाही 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 नाही, पत्रातली नव्हे, ही पत्रातली होय, ही पत्र देईन होय.
हा मग हा होय हा मला वाटला कदाचित पत्रा देखील असं दाखव.
ऐकलं हो? हो नाही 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 नाही, ती लोकांना महागाईच पडता फिरतोय वाटेक तिका.
हो होय हा
हो नायजी, हो नायजी, ह्या देवी काय म्हणता?
काय म्हणता?
जा काय करता असं लवकरात लवकर करा.
प्रयत्न चालू.
ह्यांका सकाळी धडपड धडपड जाऊन दे करा.
बरोबर.
अरे देवी काय म्हणता?
काय म्हणता?
दिवसांदिवस महागाई जाता, महागाईची काळजी करतात.
होय तर. हा होय वा, भरपूर स्वस्त आहे.
उद्यापासून स्वस्ताय करतोय. होय तर भरपूर स्वस्ताय करून टाकतोय. रुपयाक 2 किलो तांदूळ करतोय, 3 किलो रुपयाक गहू करतोय, 2 रुपयान बटाटे करतोय, 3 रुपयान डाळ करतोय.
रुपयात 2 किलो तांदूळ. हा वा, कधी करतली? कधी
करतोय. ही महागाई स्वस्त आहे केव्हा?
कधी?
रात्री 1 ते सकाळी 5 रात्रीची वेळ होईल.
म्हणजे रात्रीची देवी फिरता.
आणि देवाचा चमत्कार असा, ज्यांनी समुद्रात असा जागरण केलेला असा, त्याका सूर्य उगवला असून सूर्य मावळ्या जाग्यात जुई बसतली, ती त्यांच्या कुठल्या कुठले मोठल्या मोठले पडल्या शिरवाचे नाही अंग सोडतोय, ह्याचा सगळं घेतोय.
हा अशा कोण कोणते? बरोबर. हा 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 हम्म हा आणि आणि
धाव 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 भक्त सावळ्या, धाव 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 भक्त सावळ्या, धाव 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 भक्त सावळ्या.
हे पिताश्री, शीत सागरी शेषावर शयन करत असतेवेळी एकाएकी आज्ञेनुसार कारण करतो.
हा ब्रह्मदेवाच्या वेदाचे हरण झालेले ते वेद आणून द्यायची तुझ्या चरणी थोर विनंती.
मत्स्य अवतार धारण करेन, सप्त सागरात वेद हरले.
आला
एक वाजल्या कोण बॉम्ब मारता लोकांका झोपाक नको, झोपाक नाही कोण.
लोक झोपा किती येत? मग
हा आवाज करायचो ना माका, माका ओळखलास?
आवाज करायला तू चिडतो का ना? तू कोण?
मी सरकारी बंदोबस्त इलोय.
सरकारी बंदोबस्त हा तू करतल.
हा दानसपणा केला लोकांचे हात बांधतलय, बरोबर त्यांका घेतलंय आणि त्यांनी पेजेक लायतलय.
हा आणि हा पेजे उघडी घालतं का सुरू?
होय होय, तर मग बघूया ठीक आहे, त्यांनी धरतला.
हा हुशार दिसत.
ऐकलं तो. आणि हुशार म्हणजे माझा एक असा, मी बंदोबस्तासाठी इलेला असोय, कोणी मोठी मारामार केली अजिबात पुढे जाऊचंय नाही, आणि मारामार मिटली बसल्या मारायची.
काय? हा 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 का बघणार आहे का मारायचा? बरोबर, हुशार तुम्ही.
आता बसा करा,
खाली बस, एखादी बस जागा किती वर्षांनी तरी खाली बस.
वर्षात मुली येतोय, खाली बसा तो.
खाली बसायला वर तुझा अधिकार नाही. खाली बस, खाली माझा ए मान आहे माझा तो.
तुम्ही किती वर बसलात?
खाली बस, खाली बस म्हटलंय का?
नाहीची दबाक कायला काय काय नारळ पिकलो तर मग दबाक कायला देऊ नाही तर नको देऊ, सकाळी मारा पर्यंत जेव.
आला बाबा काय झाला? तो नारळ पिकना ना, नारळ सुकता. देव इलो देव. हा अरे भगवान इलो भगवान.
भगवान गेलो सकाळी भगवान.
ए चतुर्भुज नारायण इलो.
चतुर्थी नारायण नाही, चतुर्थी गणपती.
ए बाबा ईश्वर इलो ईश्वर.
हा बघतास का कापा काढा आणि सगळ्यांका वाटा.
काय ईश्वर न कापा काढू, ईश्वर ईश्वर.
तर तर
जरा वळून बघ, वळून वळून बघ.
वळू इलो तर वळून बघ, म्हटलं वळू इलो.
हा हो वळविलो होयतो नाही पुढे गेलो बाबा.
तो बाबा माझ्या तुझ्या नाही की लच्यान भिजून हाणला.
होयतो ना. लचण नाही ता देव तो देव.
अरे बाबा, अरे बाबा माझ्या रत्तो चतुर्थी, चतुर्थी नारायण नारायण तो.
हा हा नारायण नारायण तो.
अरे बाबा माझ्या ह्या हे डेळे कसले आंब्याचे
हा ए तो डेळे ना, तो चतुर्भुज आहे, देव आहे तो देव.
देव आणि मी कोण?
तू तुला कसं असतील तो देव तू दान ते भुतुरले बाहेर काढतो बघतो लोक.
माका चार नाही, माका चार नाही, माझे दोन भुतुर आणि दोन बाहेर.
हा हा चार चार झाले ते तांदूळ झाले.
हा हे बघा, दोन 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 चार, दोन चार. होय होय काय बाबा?
हे संकासुरा, ब्रह्मदेवाचा वेदाचारण केलं ते पुनश्च
हा काय गेला ते त्याला पातेली आणलं.
ए काहीतरी पाताळ किती आणलं तरी काय आणलंय?
तो आमचा ब्रह्मदेव पेद होऊ ना.
अरे पेज न तेव्हा मातीला विचारलं, अरे वेद वेद दिलं ना ते चोरून दिलं ते मागता तुझ्याकडे.
तो वेद वेद मागता वाटला ब्रह्मदेव तापिलो उघडी पेज घेऊन गेला.
वेद वेद मग पेज होय तू पेज देत तूच किती खाशील.
हा हो नागजी, ह्याका मी ओळखतो, ह्याका मी ओळखतो.
हा कोण हो कोण तो?
माझी लाडकी बहीण, लाडक्या बहिणीचं लाडको झील, लाडकी बहीण, लाडकी बहीण, हा लाडकी बहीण, लाडकी बहीण, हा लाडकी बहिणीचं माझं.
हा हा तिथं झील हो आमच्या भाचो तुझो. हा झाली आता बंद. हो ए ए लाडकी बहिणी तो पण भाचो म्हणजे तुझं भाचो यो, तुझं लाडको भाचो पुढे गेला का मामाकडे पुढे मामाक मिठी मार.
हा तो लाडकी बहीण माझं माझो लाडको भातो. पुढे भावा वर ये. मामाक नको बिटी मारू, मामाक बिटी मारू नको, मामा धागा होतो तो
मामा राबता काय तडे भाचो म्हटलं तरी हात घालतो तो काय बाबा?
आपटा म्हणजे नाही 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 नाही, त्याका तपासतंय कित्या मग तुमका माहित हा, आमचा घराणा इदवाना.
हा किती काय तुमचा म्हणजे बाबा कोण तुम्ही?
होय, मी इदवान, माझा बापूस इदवान, चुलतो काय ती इदवान,
हा होय होय तो खूपच हुशार होतो.
चुलतो काय ती इदवान, त्याच्याकडे आजी इदवान, आजो इदवान, माझी बाल इदवान.
हम्म तुझी हा तुझी बायल विधवा, तू कुमियासारखं असताना तर विद्वान काय शिकले रे?
विद्वान होय, विद्वान भयंकर शिकली. अरे बाबा माझ्या कपाळ खाल्यान माझा.
खाल्या कपाळ सगळा खाल्यान की काय?
होय तो इतकी शिकली.
हा
तुमच्या भाषेचो कागद काढून पुढ्यात द्या बसा.
कागदारच बसतली तर
तुमच्या भाषेचो कागद काढून पुढ्यात द्या. सही केल्यानंतर माका विचारा अंगठो दाबून लायतली.
काय करता काय? हुशार हुशार.
भयंकर शिकली.
हा काय रे पुढचा काय गमन?
आणि माझं शिक्षण त्याच्यापेक्षा भारी. शिरी गमना पुढचा काय गमना, त्याची नाडी बघते, नाडी हाताची.
हा डोळे फुटले, नाडी कसली?
यंदा कुठे जायचं?
काय करतो काय मंत्र म्हणतोय काय?
मंत्राच्या नाडी बघतोय.
माकडे नाडी गाव ना की काय चलतात मा बघ बघूया.
कोकणाची बरोबर चलतोय. होय होय. तो ऐकल्या का तो कप झालो होता.
होय.
तो काय सांगते कुत्री पातळ कर ऐकणार आहे.
<laughs> ऐकलं ना
ऐकलं वाईट मग.
काय करतो? अरे राबतं काय खंयतरी हात घालतं काय?
हा का म्हणजे मी वैद्य होय.
वैद्य खंय हात घालायचो?
वैद्यात खंय हात घालू गावता.
<laughs>
वैद्याकडे लाजायचं ना.
होय लाजायचं ना. तू खंय हात घालशी?
हा ही बघा, ही डाळ गावली, ही डाळ गावली,
हा खडबोर गावली. हा वर राहिला.
ही डाळ गावली, हो भात गावलो, खाली बटाटे
हा हा ए वर डाळ गावली खाली बटाटे गावले. काय काय या नको ना काय सांगतो.
नाही ना. बटाटे म्हणजे त्यांना बटाट्याची भाजी खाल्या थोडी खाली.
हा तू सांगलं बटाटे गावले म्हणून.
सांगले का तुमका? डाळ गावली, भात गावलो, खाली
हा खाली.
गावल्याला लागलोय.
हा काय करू?
त्यामुळे काय करा, 150 वर्षाची म्हातारी बघा.
150 वर्षात अजून जगणार नाही.
किती 150 किती माणसा 150 म्हातारी काय करतली?
किती किती काय करतली?
खैया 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 करतली.
हा हा का म्हातारी मेली सकाळी बोळ आमका कशी काय?
घासाक लागली का पाटील काम पण मुक्को मारा. माराची नाही, माराची नाही. घासताना पाटील मुक्को मारला का फक्कन डरकान टाकतली.
हा शी घाणेरडो व्हायचो.
श्रीमंतांना शी म्हणू नको, मारलो नको.
हा म्हणजे औषध पाळा बाया.
श्रीमंतांना औषध पाळा बाया. जमनीर पडलं तर कवन धरतली. त्यामुळे हात पुढे करा.
होय होय. कोण करतो तो?
तुम्ही कोणतरी करा.
अगं लागे औषध देतो ना कोण?
हा मी हो का तुला किती हातार हातार किती गया?
औषध खातो कोण? तुमच्या दोघांचाच कायदा बघा. अजिबात नाही. तुमचा भागावून टाका तुम्ही. किती
हातार बसला तर छुटा चला.
मग होय तर.
जुन्या काय जाता रबल्यासारखे लांब जाताला.
हम्म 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 म्हणजे आपण उडायचं आणि फोडण्यात उडी मारायची.
ऐकला तो ऐकला आणि उडान फोडणी द्यायची. म्हणजे तटता विसरान खाली पडताला. ऐकला तो सराकन पराकन खाली
हा आणि आपण धगावतो का?
शतखंड कर, समर कर, लढाई कर, परात कर.
ना. हा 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 आणि पारा तो चालला. नाही घेतल्या पोरान काढून.
काय आला काढूनच घेतो तू सांगतो.
तुम्ही करतात मदत. ह्याची लांब तो ह्याची ताची लांब ह्या होईल आणि ते म्हणतो हुमल्यावर कोची काढता.
तू ए बाबा तो तो भागायचा सकाळी.
सकाळी भागायचा, मी संध्याकाळी भागायचे.
होय काय
हा बघा कोयतो बघलास कोणचो ह्यो कोणचो आणलं?
तो कोणतो हाडलं चोरून? होय तर. तू किती हाडतलं तुमचो?
ह्यो आमचो कोयतो. एका धारची नवाक काढूक सुरुवात केलंय.
हा इलो तर धार काढूकच बसलेलं.
होय तर आणखी एका धाडलोय धार काढून, आमचो धाडलोय.
होय हा हम्म होय हा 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 दोघं इला भाऊच भाऊ.
ऐकलं दोघंही धार काढी होतो. होय होय होय. आणि धार अशी काढलोय. हा एका सांगितलं ती धार काढ, मी धार काढतोय. आता बाकी पर्याय काय नाही. ऐकला तो, ऐकला तो अशी धार काढलंय, अशी धार काढलंय.
तो काढतो तुका ना. हा हम्म कसे काय?
ह्यो कोयतो किती वेळा तो मानेर मारा.
ए मानेर मारा काय?
हा होय होय. ह्यो कोयतो किती वेळा तो मानेर मारा.
हा वा म्हणजे भरपूरच धार काढलं.
मान तुटली तर माका विचारा. दार काढलं.
त्यांनी काढली का तू काढलं?
दोघांनी काढली. होय होय.
होय मा.
आणि ह्यो तो किती आणलं आज आमची जत्रा.
किती आणलं? दोघांची जोडी काय रे?
होय होय होय.
बबन लक्ष्मण.
ऐकलं नो, आमची जत्रा.
हा, तुमच्या घरातली जत्रा दोघांची.
होय, आमची जत्रा. 5-50 पावलं ढकलली.
ढकल ढकलली का म्हणतो?
हा, म्हणजे बघा, ढकल तशी लागलं ना, आमच्याकडे ढकलली, आमच्याकडे इली, आमची भाषा तशी हा, आमच्याकडे इली.
गेली ढकलली म्हणतो. तर हा इली. होय तर तुमच्याकडे इली.
आता 5-50 पाहुण्यांका बारीक करू नको, पाहुण्यांका नुय, त्यांका बारीक करून काय घालू नको.
हो एकदम सगळ्यांका बारीक केलं घ्या. तर हा म्हणजे काहीतरी ह्याची सोय.
हा आणलंय. आता 5-50 पाहुण्यांका मटण किती लागतला?
अरे 5-50 नाही का 5 किलो मटण खूप झालं.
कसा पुरताला?
10 किलो, अरे 20 किलो, 30 किलो, 40 किलो, 50 किलो, 60 किलो, 70, 80, अरे 90.
कसा पुरताला? नाही पुराचा, नाही पुराचा, नाही पुराचा, नाही पुराचा, नाही पुराचा, नाही पुराचा, नाही पुराचा. पुढे जाऊ नको.
म्हणजे
5-50 पाहुण्यांका 80-90 किलो मटण पुरा.
हा आणलं किती बाबा?
5-50 पाहुण्यांका 80 किलो मटण पुरा.
अरे आणलं किती? किती आणलं?
किती आणलाय?
किती आणलं?
5-50 पाहुण्यांका मटण किती आणलंय?
किती आणलं?
80 किलो आणलंय.
किती आणलं?
बरा पाव किलो आणलंय.
बरोबर भरपूरच आणलं.
अरे असं असं केलंय, अरे असं केलं, एका एका पाहुण्या भुतून सोडलंय.
अरे का पाहुण्या का भुतूर ढकललं की का? केव्हा
कोणी एक जेव तोडे करताय, तुमका देते लागला घेतल्या घेतल्या.
घेतले. आता कोणता काढलं?
ही बघा, अरे आपली आपण मारी,
हम्म हम्म हे काय हे?
आपली पोरा आपणच मारी.
मग तू आता आपली मारी म्हणा.
होय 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 होय. हो लायजी, खाली लोलता त्याच्या घराकडे गेलोय, त्याच्या घराकडे गेलोय आणि त्या घराकडे लाय पाया सांगतो, पायाचो फुटलो, चपलाचो तुटलो, त्या काही विचारलंय, होय बरं आलो, बरं केलं बरं केलं ऐकलं नो.
हा तुझो हम्म काय आलं फुटलो लो? बरं झालं मा. हा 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 बरं बाबा.
आणि त्या काही विचारलंय, बायल पोरा खंय गेली? तर म्हणून तिघाय बाहेर गेली. त्या तिघांनी उठली खाली, राजू कळशी आणि पोपाला.
कोणी रे? त्याका काय वाटला?
पोरांना दोन पोरांनी बाल उठून पडली.
हा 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 मग हा म्हणजे चोरून आणलं, चोरून आणलं, चोरून आणलं.
उठलो तो वाटेक लागलो. ह्या 5 बॅग लागलेला होता, हात ते खिशात ढकललंय, चोरून नाही, चोरून नाही, सांगायच्या शिवाय आणलंय.
वा, आता काय करतो?
वादी एका टॅन तुमका देते.
आता रडशीत ना तो गजगज आहे धरून. रडता कित्या?
नंतर नंतर रडत आला.
रडता कित्या?
अरे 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 अरे, हा तो काय उतारलो, 3 पाचटा खाली उतारलो.
अरे पण रडता कित्या? हात धरून रडा बाया. तो 3 पाचटा.
तर अरे रे लाईट मोडलो.
हा आता काय? हात मोडलो तर ह्याचा घे, काय दुसऱ्या हातान घे.
काय हे बघलास?
हा, हात बरोबर झाला ताबडतो. बरोबर ताबडतो हात बरोबर झालो.
शुभम शेळगे, शुभम शेळगे यांनी काय वैद्याकडे जाया, सकाळी माझ्याकडे या, वर चढवून देतोय.
हा हा काय हा हा मग हात बरोबर झाला का राव काय किती?
त्या असं केलं तो काढून
हा गेलं महाराजा काय काय करतो तो?
हो तो गेलोय ऐकला तेव्हा काय करते माहिती माका आजान सांगल्या, आजान सांगल्या.
हा, काय करतो? तुझ्या आजान तुझो आजो असा.
आजो गेलो म्हापशाक, आजी गेली पणजे.
हा हा, हरकत नाही.
ऐकला नो?
हा, काय करतो?
तेव्हा काय करते माहिती? वाऱ्या माझी तर पातळ शान घेते.
आणि काळी म्हस असली तर?
ती नाही, तिचं आता काय करणार नाही,
हा,
तिचं आता काय करणार नाही. ऐकला? थोडी मत परी पिरिक पिरिक करणार.
होय, मस्ती लावतो.
होय होय, ते ऐकतोय.
हरकत. हा,
अरे बाबा माझ्या ऐकलो इलो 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 चलो चला.
चढत चढलो चढलो.
हा ए ए ए हम
हम्म, तू काय करी होत का?
हो नायकी.
हा, तू काय करी होत?
आणि ह्याच्या हात येतात का? तुमका वाटलं मी शाळेत दिलं.
हो,
ह्याच्या हात येतात का? मी सांड्याची लोक बघ होतोय.
हा, आता तू बघ दिले पाटतो, तू हातात बरोबर जातो पटकन. मग दुसरा हात.
करण कदम करण करण कदम मी दिलं
हा, करण. हा, हरकत नाही.
हा हा होय होय हो नायकी.
दिले कडक ठेवलं. हा हा, काय करा?
हा तेव्हा काय करा माहिती? आता सगळे व्यवस्थित चाललेला असा तेव्हा तुम्ही
होय तर बरोबर, तुझा जातला व्यवस्थित आता.
नायकी तुम्ही आता देवी गाळा करतोय.
हा, तुझा भागला बरे आता.
ऐकलं?
हा, देवी देवी काय म्हणता बघ.
देवी गाळा करतोय. होय, तुम्ही फक्त होय साहेब म्हणा.
होय साहेबा.
होय होय, तुमचं सगळ्या दोघांचा बघतोय.
हम्म, ए
काय देव माहिती आता.
हा, बघतोय म्हणजे.
हा देवा माझ्या घोवा हे करे माझ्या बापाशी, तू काय ते नारळाची किस नाही म्हणजे काय सगळं तिच्या कोपऱ्यात सगळं असा, पण मी त्या किस कित्या बोललोय?
होय महाराजा, होय महाराजा. नाही महाराजा, तुझ्या घराकडे कधी वशाड पडली, नारळ येतो सुद्धा नाही. मग किती?
हे सगळे जमा झाले, कोणी पेळे ठेवले, कोणी नारळ ठेवली, कोणी पेळी ठेवली.
होय होय, कोणी केळी ठेवली. हा, होय तर ह्यो परमपूज्य भक्त कोण?
देव कोणाक बघतलो? किस दिले का पटकन माझ्यावर बघतलो. कारण तुझे भक्त कोण? तू काय त्या नारळाचे किस वाऱ्याचा मोडरे किस एका गुडतान गुडतान वायंग नारळ गुडताय.
हा हा, काय सांगले? हो.
हे देवादेवा नारायणा, तुझ्या गदेने मी चरणाला मला उत्तम असा आशीर्वाद दे.
हम्म.
जो कोणी शंका वाचून महाविष्णूची भक्ती करेल त्याची पूजा सुखात.